शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष चांगलाच आक्रमक झाला असून धुळ्यातल्या बसस्टँड चौकात चक्काजाम आंदोलन केलं आहे. चक्काजाम आंदोलनामुळे बसेसच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी घोषणाबाजी केल्याने परिसर चांगलाच दणाणून गेला होता. चक्काजाम आंदोलनात मनसेसह इतर संघटनांनी सहभागी होत पाठिंबा दिला होता. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसह इतर मागण्यांचे आश्वासन शासनाने शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र सत्तेत बसून 8 ते 9 महिन्यांचा कालावधी उलटूनही आश्वासन न पाळल्याने प्रहारच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभरात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या आश्वासनांची आठवण यावेळी करून दिली. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे, मंदाकिनी गायकवाड, मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, संतोष मिस्त्री, संजय विभांडिक, जगन्नाथ देवरे, प्रल्हाद पाटील, भारत देवरे, सुनील पाटील, दगडू माळी, सतीश मिस्त्री, सुखलाल पाटील, तुकाराम खरात, वसंत पाटील, किरण पाटील, संतोष पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ॲडव्होकेट वसंत बोरसे, प्रहार जनशक्ती पक्ष धुळे जिल्हाध्यक्ष. दिव्यांगांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना तसेच मेंढपाळ व मच्छीमारांना शासनाने सांगितलं होतं की ज्या वेळेला आमचं सरकार येईल त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. पण अजूनपर्यंत सरकारने सातबारा कोरा केलाच नाही. ज्यावेळेला निवडणुका होत्या त्यावेळेला दिलेला शब्द त्यांनी पाळला नाही, तर तो शब्द त्यांनी पाळावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करावी, यासाठी बच्चूभाऊ आंदोलनात्मक पवित्रा घेत आहेत. प्रत्येक वेळ आंदोलन करून सुद्धा झोपलेलं सरकार जागं होत नाही. तर या सरकारला जागं करण्यासाठी आजचं आम्ही हे आंदोलन करतोय. आमच्यासोबत इतर पक्ष जसं नवनिर्माण सेना हे पण आमच्यासोबत आहे. त्यांचे तेच म्हणणं आहे, सरकारने जो शब्द दिला तो पाळला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केलाच पाहिजे. त्या सातबारा कोरा करण्यासाठी बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज पूर्ण महाराष्ट्रभर धुळेसह चक्काजाम आम्ही आंदोलन करतो. या आंदोलनाद्वारे सरकारला सांगतोय की तुम्ही जो शब्द दिला होता तो शब्द पूर्ण करा आणि सातबारा कोरा करा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.